स्वामींनी या मठामध्ये 22 दिवस वास्तव्य करून या मठाची स्थापना केली. त्यावेळी ते वानराच्या रूपामध्ये या मठामध्ये येऊन लोकांना त्यांनी दर्शन दिलं.
जेव्हा स्वामी बोलवतात तेव्हाच आपण येतो नेहमी. असंच कधी आपण ठरवलं आणि म्हणजे आपल्या जायचं असेल, पण स्वामींचा जेव्हा बुलावा येतो तेव्हाच आपण नेहमी स्वामींकडे जातो.
आम्ही अचानक ठरवलं, आम्हाला म्हणजे खूप काहीच माहिती नव्हतं की इकडे यायचं म्हणून, पण देवाने चांगली बुद्धी दिली आणि आम्ही इथे या मठामध्ये आलेलो आहे.
मठामध्ये मी पहिल्यांदाच आलो आहे माझ्या फॅमिलीसोबत, पण खूप मस्त वाटतं आहे, मन एकदम फ्रेश वाटतं आहे आणि समाधान वाटलं.
इथे येऊन एका मिनिटामध्ये रिलॅक्स झालं, खूप बरं वाटलं. सर्वांनी इथे यावं अशी मी सर्वांना विनंती करते. पळसदरीला खूप छान वाटलं, तुम्हालाही तसंच वाटेल.
पहिल्या गुरुवारीच मला खूप फरक जाणवला त्यांच्यात, त्यांची तब्येत खूपच सुधारली आणि तिथपासून माझा खूपच जास्त विश्वास आहे.
माझी मुलगी आतमध्ये खूप किंचाळून रडत होती, त्यावेळी फक्त मला स्वामी आठवले. स्वामींना बोलली तुम्ही काहीतरी असा चमत्कार करा. दरवाजा खोलून ऑटोमॅटिक ती बाहेर आली.
तीर्थ होतं स्वामींचं, ते मी घेतलं आणि एका सेकंदामध्ये मला एकदम रिलॅक्स, एकदम बरं वाटलं. हा मला स्वामींचा खूप खूप छान अनुभव आला, कारण मी एक तास अशी तळमळत होते घरामध्ये.
माझ्या डिलिव्हरीच्या वेळी किंवा आमच्या घरात काही आजारपण असेल काय, एकदा स्वामींना हाक मारली की म्हणजे संकट असं एका मिनिटात निघून जातं.
देवाने मला आज बोलवून घेतले. आज मी इथे आलेली वरस नाईकला आलेली, इथे मला योग आला म्हणून इथे की मला फार आनंद होतोय.
ध्यानाला बसल्या होती ना, एकाग्रतेने ध्यान इथे होतं, त्यामुळे इथे आल्या ते जे ऊर्जा मिळते ना ती अगणित आहे.
मंदिरात स्वामींच्या आल्यानंतर खूप प्रश्न असतात यायच्या पहिला, पण आल्यानंतर असं वाटतं की काही म्हणजे प्रश्न राहतच नाही आहे.
स्वामींच्या सेवेत राहिल्यापासून आम्हाला खूप छान प्रचित येते. प्रत्येक व्यक्तीला महाराज असा मार्ग दाखवतात, चांगल्या मार्गाने नेतात आणि आपलं सर्वांचं कल्याण व्हावं म्हणून सर्वांनी हा भक्ती मार्ग नक्कीच निवडावा.
आज आपण भेट देणार आहोत पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ यांच्या मठाला. या मठात जाण्यासाठी आपल्याला मध्य रेल्वेच्या खोपोली लोकलने पळसदरी या स्टेशनवर उतरून चालत निसर्गाच्या सानिध्यात 10 ते 15 मिनिटात आपण स्वामींच्या मठात पोहोचतो. स्वामींच्या चरणस्पर्शाने पावन झालेला पळसदरी हा मठ श्री दादा दरेकर यांनी स्वामींनी 22 दिवस येथे वास्तव्य केले होते, तिथेच 22 दिवसात स्वामींच्या आशीर्वादाने हा मठ बांधलेला आहे. मठात प्रवेश केल्यावर समोरच पूजाविधीची दुकाने आहेत. हातपाय धुवून प्रथम आपण आवारात असलेल्या औदुंबरा शेजारीच स्वामींच्या बसलेल्या सुंदर तेजस्वी मूर्तीला नमस्कार करून औदुंबराला प्रदक्षिणा पूर्ण करून बाजूलाच असलेल्या मठाचे संस्थापक श्री दादा दरेकर यांच्या समाधी भव्य फोटोला नमस्कार करून मठात प्रवेश केल्यावर प्रशस्त जागा आहे. समोरच स्टेजवर शेषनागाचे छत्र असलेली गणपतीची सुंदर मूर्ती आहे.
श्री स्वामी समर्थ. या मठाचे विश्वस्त श्री नारायण दरेकर यांनी या मठाची स्थापना 1993ला केली आणि ते खूप कठीण परिस्थितीमध्ये त्यांनी ह्या मठाची स्थापना केलेली आहे. आणि हा मठ, या मठामध्ये स्वामींनी 22 दिवस वास्तव्य केलेलं आहे आणि या मठाची त्यांच्याचतर्फे स्थापना झालेली आहे. आणि त्यावेळी एवढी दादांनी कष्ट करून एक एक दगड ह्या मठासाठी, मठ बांधण्यासाठी त्याची हे केली, पायाभरणी केली आणि शेवटी स्वामींनी या मठामध्ये 22 दिवस वास्तव्य करून या मठाची स्थापना केली. त्यावेळी ते वानराच्या रूपामध्ये या मठामध्ये येऊन लोकांना त्यांनी दर्शन दिलं आणि मठ पूर्ण होईपर्यंत ते वेगवेगळ्या रूपामध्ये, कुष्ठरोगाच्या रूपामध्ये म्हणा किंवा वानराच्या रूपाने म्हणा, ते येऊन लोकांना त्यांनी उपदेश केला आणि या मठाची भरभराट झाली. आणि शेवटी स्वामी या या लोकांना याची उत्पत्ती आली, या गावाची या मठामुळे प्रसिद्ध झाली. हा जो गाव आहे पळसदरी गाव, हा एवढा लोकांना माहिती नव्हता, हा मठ पडला लोकांना माहिती नव्हता, पण शेवटी लोकांना स्वामींची प्रचिती येत गेली आणि स्वामी लोकांचं, खूप लोकांचं कल्याण केलं. हा लोकांचा या मठामुळे खूप लोक या मठामध्ये एवढी गर्दी होते की 93पासून कमी प्रमाणामध्ये इथे गर्दी होत होती, पण आता हा 2024मध्ये लोकांची एवढी गर्दी झालेली आहे की लोकांना दर्शन रांगेमध्ये बराच वेळ उभं राहावं लागतं आणि त्याच्यामुळे या मठामध्ये जे जे लोक येतात त्यांचं स्वामींनी कल्याण केलेलं आहे, सगळ्यांचं भलं केलेलं आहे. अशीच लोकांची उत्पत्ती व्हावी, स्वामींच्या कृपेने भरभराट व्हावी मठाची, आणि हीच स्वामीचरणी प्रार्थना आहे आपली.
श्री स्वामी समर्थ. दरवर्षी सालाबादप्रमाणे स्वामी समर्थ मठामध्ये गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, प्रगट दिन आणि गुरुवार, शनिवार, रविवार आरती, महाप्रसाद, पौर्णिमा, पौर्णिमेच्या दिवशी दत्तयाग, यज्ञ होम ह्या सर्व गोष्टी मठामध्ये होता आणि मठामध्ये येणाऱ्या भाविकांना भरपूर समाधान वाटतं. त्यामुळं दिवसेंदिवस मठामध्ये गर्दी प्रचंड येते आहे आणि लोकांनाही त्याचा आनंद, समाधान मिळतो आहे.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर स्वामींचा भव्य फोटो आहे. खाली स्वामींचा सुंदर मुखवटा आहे. स्वामींचे दर्शन घेतल्यावर प्रसन्न वाटते. बाहेर आल्यावर स्वामींची उभी देखणी मूर्ती आहे. बाजूलाच स्वामींचे शेजघर आहे. यामध्ये स्वामींच्या पलंगावर स्वामींची छोटी मूर्ती आणि पादुका आहेत. त्यांचे दर्शन घेऊन बाहेर आल्यावर मठाच्या तळघरात ध्यान मंदिर आहे. तेथे काळोख आहे. स्वामींची मूर्ती आहे. तिथेच दिव्यांचा प्रकाश आहे. त्या प्रकाशात कारुण्याने भरलेल्या डोळ्यातून स्वामी आपल्यावर कृपेचा वर्षाव करीत आहेत असे भासते. ध्यान मंदिरात शांत अशा वातावरणात स्वामी भक्त ध्यानस्थ होतात.
नमस्कार. आम्ही माणगाव निजामपूर दिवा रहिवासी संघटनेकडून आम्ही सगळे इथे आज या मठामध्ये आलेलो आहोत आणि खरोखरच एक स्वामींची एक भक्ती म्हणून आणि भक्तिमय वातावरणामध्ये आज सगळे आमच्या कुटुंबासह ही संघटना आज 14 वर्ष 15 वर्ष समाजकार्यासाठी काम करता करता आज या भक्तिमय वातावरणात सुद्धा इथे दाखल झालेली आहे. आणि या स्वामींच्या ठिकाणी खरोखर आल्यानंतर खूप आल्हाददायक वाटतं आणि भक्तिमय वातावरणामध्ये एक मन प्रसन्न होतं. आणि ज्याप्रमाणे सामाजिक कार्यामध्ये ही संघटना काम करत असते, त्याचप्रमाणे आज या भक्तिमय वातावरणामध्ये सुद्धा या देवाच्या ठिकाणी सुद्धा आज आपल्या सर्व कुटुंबाला घेऊन आलेले आहे. आणि खरोखरच स्वामींची कृपा आज या सर्व संघटनेला मिळावी या दृष्टिकोनातून आणि हा एक भाव, भक्तिमय भाव आम्ही घेऊन आज या ठिकाणी आलेलो आहोत.
श्री स्वामी समर्थ. आम्ही मुंबईहून इकडे स्वामींच्या दर्शनासाठी आलो आहोत. तर स्वामींचं दर्शन घेताना आम्हाला खूप प्रसन्न वाटलं. आता मी बोलताना सुद्धा माझ्या अंगावर शहारे येत आहेत. तर स्वामींच्या मूर्तीकडे बघितल्यावर की त्यांचं तेज बघून आम्हाला फार आनंद झाला.
पळसदरीला आलो तर आम्हाला खूप छान वाटलं, मस्त वातावरण आहे. आणि गाभाऱ्यामध्ये गेलो तर तिथे पण एकदम मस्त, एकदम शांत. डोले बंद करून जेव्हा मंत्र म्हटले श्री स्वामी समर्थ 108 वेळा, त्याच्यात त्याला डोले उघडल्यावर एवढं प्रसन्न वाटलं की खूप मस्त वातावरण होतं.
पहिल्यांदाच आम्ही इथे आलो आहे, पण भरपूर फ्रेश वाटलं. जो थकवा होता सगळा एवढ्या दिवसांचा, तो इथे येऊन एका मिनिटामध्ये रिलॅक्स झालं. खूप बरं वाटलं. सर्वांनी इथे यावं अशी मी सर्वांना विनंती करते. पळसदरीला खूप छान वाटलं, तुम्हालाही तसंच वाटेल.
मी या स्वामी मठात आली आहे पळसदरीला. मला इथे खूप चांगलं वाटतं. मला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे यांचा. माझे वडील जेव्हा आजारी होते, त्यांना कॅन्सर होता, त्यांची म्हणजे खूप गॅरंटी नव्हती अशी. मी त्यांचे उपवास केले होते, 9 गुरुवार केले होते, व्रत केलं होतं आणि ते पहिल्या गुरुवारीच मला खूप फरक जाणवला त्यांच्यात. त्यांची तब्येत खूपच सुधारली आणि तिथपासून माझा खूपच जास्त विश्वास आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या मठामध्ये येऊन मला खूप प्रसन्न वाटतं. मला माझा एक अनुभव सांगायचा आहे स्वामींचा. आता 8 दिवसापूर्वीच मला म्हणजे मूत्रपिंड काढायचा त्रास होता.
स्टोनचा त्रास होता, तर खूप मला दुखत होतं माझ्या पोटामध्ये. मी घरी एकटी होती आणि अचानक असं मला वाटलं की मला स्वामींना सांगावं की मला खूप त्रास होतो आहे. तर मी स्वामींजवळ गेले, घराच्या मूर्तीजवळ, आणि म्हटलं की स्वामी मला खूप दुखतंय, तुम्हीच माझे वडील आहात, मला जरा त्रास कमी करा. तर माझ्या तीर्थ होतं स्वामींचं, ते मी घेतलं आणि एका सेकंदामध्ये मला एकदम रिलॅक्स, एकदम बरं वाटलं. हा मला स्वामींचा खूप खूप छान अनुभव आला, कारण मी एक तास अशी तळमळत होते घरामध्ये.
श्री स्वामी समर्थ. मी बदलापूरमध्ये राहते, तर तिकडे मी नवीन राहायला गेले होते. तिथे ओळखीचं कोणीच नव्हतं. तेव्हा माझा दरवाजा ऑटोमॅटिक लॉक झाला. मी बाहेर झाडू काढायला गेले तर माझी 2.5 वर्षाची मुलगी आतमध्ये लॉक झाली. तर त्याच्यानंतर मला काही सुचना, तिचा हात कडीपर्यंत पोहोचतच नव्हता. मी खाली गेले, बिल्डरशी बोलली. बिल्डर बोलले की तुम्हाला चावीवाल्याला कॉल करावा लागेल. चावीवाल्याला कॉल केला. त्याच्यानंतर ते बोलले की तुम्हाला 700 रुपये लागतील. म्हटलं ठीक आहे, चालेल. पण माझी मुलगी आतमध्ये खूप किंचाळून रडत होती. त्यावेळी फक्त मला स्वामी आठवले. स्वामींना बोलली तुम्ही काहीतरी असा चमत्कार करा. दरवाजा खोलून ऑटोमॅटिक ती बाहेर आली.
22 वर्ष झाली मला पहिली चक्कर येत होती भरपूर, तर मला काहीच सुचेना. मग मला एकीने सांगितलं तुम्ही तिथे जा टाटा कंपाऊंडमध्ये. मग तिथे मला मंत्र दिला, एक धुमावती म्हणून मंत्र. ते केल्यापासून माझी चक्कर गेली. 22 वर्ष आम्ही ती परत मला चक्कर नाही. रिपोर्टमध्ये काय नाही होतं मला. परत माझा मुलगा CA करत होता, तो आता स्वामींच्या कृपेने CA झाला.
आम्ही आता दिव्यावरून आलो आहे. आल्यावर खूप बरं वाटलं आहे, मन प्रसन्न वाटतं आहे. मठामध्ये मी पहिल्यांदाच आलो आहे माझ्या फॅमिलीसोबत, पण खूप मस्त वाटतं आहे, मन एकदम फ्रेश वाटतं आहे आणि समाधान वाटलं. स्वामींचं दर्शनही व्यवस्थित झालं आणि खूप बरं वाटलं.
श्री स्वामी समर्थ. खरंच इथे आल्यावरती खूप मन प्रसन्न वाटतं आणि जेव्हा ध्यानाला बसल्यावरती ना एकाग्रतेने ध्यान इथे होतं. त्यामुळे इथे आल्यावरती जे ऊर्जा मिळते ना ती अगणित आहे. श्री स्वामी समर्थ.
खूप बऱ्याच वर्षापासून आमची इच्छा होती स्वामीचं दर्शन घेण्याची किंवा मठात येण्याची. ती आज आमची सर्व संघटनेची, सर्व सभासदांची इच्छा आज पूर्ण झाली. आज आम्ही मठामध्ये एंट्री केल्यानंतर जे मनाला जे सुख समाधान वाटलं ते खूप समाधानकारक आहे. आणि आजची जी मठामध्ये जी काही व्यवस्था आहे ती संस्थेने केली त्याबद्दल खूप चांगल्या प्रकारे हे सेवा केली आहे, व्यवस्था केलेली आहे, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
ध्यान मंदिरातून बाहेर आल्यावर भाविक मठामध्ये स्वामींसमोर स्टेजवर बसून नामस्मरण करतात. मठामध्ये आध्यात्मिक स्पंदनाने भरलेले वातावरण मन प्रफुल्लित करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मी स्वामींच्या मठात गेली 6 वर्ष सेवा करतोय आणि स्वामींची प्रचिती एवढी आलेली आहे की भाविकांची आलोट गर्दी इथं वाढलेली आहे. जसं की अक्कलकोटचं मंदिर, तसं हे स्वामींचं पळसदरीचं मंदिर आणि खूप भाविकांना इथे प्रचिती आलेली आहे. आणि आता भाविकांची एवढी गर्दी वाढत चाललेली आहे की गुरुवार आणि रविवार एवढी गर्दी वाढत चाललेली आहे की भाविकांना भरपूर प्रचिती आलेली आहे.
श्री स्वामी समर्थ. मी स्वामींची भक्ती भरपूर वर्षांपासून करते आणि मला त्याचा खूप अनुभव आलेला आहे, त्याची प्रचिती भेटलेली आहे. पण काही मिळावं म्हणून मी सेवा करत नाही, पण माझ्या मनाला वाटतं आणि मला स्वामींची अशी खूप भक्ती करायची इच्छा आहे, म्हणून मी स्वामींची खूप भक्ती करते, मनापासून करते. Thank you. Shri Swami.
मी ड्रायव्हिंगचा जॉब करतो. मी इकडे तिकडे फिरत असतो आणि सध्या माझी ड्युटी लोखंडवाला कॉम्प्लेक्समध्ये लागलेली आहे. तिकडे स्वामीजींचा मठ आहे. तर तिकडेसुद्धा मला मनातून असं वाटलं की आता वेळ आहे तर स्वामींचं दर्शन करावं. तर मी सहज म्हणून तिथे गेलो, सहज दर्शन वगैरे घेतलं स्वामींचं. खूप बरं वाटलं मला, खूप शांती लाभली माझ्या. आणि घरामध्ये सुद्धा माझ्या खूप सांगितलं मी, ते मिसेससुद्धा खूप खुश झाले माझी. सगळे माझ्या मुलगावर बोललं की आता आपण स्वामींच्या तिकडे कर्जतच्या मठात जाऊन आपण दर्शन घेऊया. त्यामुळे आज आम्ही इकडे स्वामींच्या दर्शनाला इकडे आलो मठात कर्जतला. खूप समाधान वाटलं, खूप बरं वाटलं, शांत वाटलं मनाला. अशी कृपादृष्टी स्वामींची राहोत माझ्या कुटुंबावरती, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. आम्ही मुंबईहून विक्रोळीवरून आलो आहे आज. आमचं असं काही अचानक प्लॅन नव्हता, आम्ही अचानक ठरवलं की जायचं आहे म्हणून. आणि मी माझ्या नेबरला पण सांगितलं, त्यांचं पण काही नक्की नव्हतं. ती रात्री बोलली ठीक आहे, आलं ना आपण जाऊया स्वामींकडे. जेव्हा स्वामी बोलवतात तेव्हाच आपण येतो नेहमी. असंच कधी आपण ठरवलं आणि म्हणजे आपल्या जायचं असेल, पण स्वामींचा जेव्हा बुलावा येतो तेव्हाच आपण नेहमी स्वामींकडे जातो. मी खूप आधीपासून स्वामींचं हे करते, स्वामींना मानते. मी जास्त जात नाही मठात, पण कधी जायला भेटलं तर मी नेहमी जाते स्वामींच्या मठात. आणि जेव्हा जेव्हा कुठल्याही वेळी मी स्वामींना हाक मारली आहे, स्वामी नेहमी माझ्या पाठीशी उभे राहिलेत. कुठल्याही अडचणीला फक्त स्वामींचा हाक तरी घेतली तरी स्वामी प्रत्येक अडीअडचणीला माझ्या पाठीशी किंवा माझ्या परिवाराच्या पाठी नेहमी उभे राहिलेत.
माझ्या डिलिव्हरीच्या वेळी किंवा आमच्या घरात काही आजारपण असेल काय, एकदा स्वामींना हाक मारली की म्हणजे संकट असं एका मिनिटात निघून जातं. आणि इथे आल्यावर इतकं छान वाटलं की म्हणजे आम्ही नेहमीच मठात जातो आणि पहिल्यापासून स्वामींचं खूप करतात म्हणजे आमच्या घरी, त्यामुळे आम्हाला स्वामींबद्दल म्हणजे खूप हे आहे, असं म्हणजे सांगू शकत नाही शब्दात.
मी स्वामींचा सेवक आहे. आज पण स्वामींची व्यवस्थित सेवा केलेली आहे 5-6 वर्ष आणि आता या मठात आलेलो आहे. मी गोरेगावच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात सेवा करत होतो.
मी पप्पांना आज घेऊन आली आहे बोरिवलीवरनं. आम्हाला स्वामींचे खूप चांगले अनुभव आले आहेत आणि ह्या मठाचा तर मला खूप अनुभव आहे. आमची ज्या इच्छा आहेत त्या स्वामी सगळ्या पूर्ण करतात आणि पुढेही आम्हाला स्वामींची भक्ती करायची स्वामींनी आम्हाला संधी द्यावी ही स्वामी चरणी प्रार्थना.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आम्ही ॲक्च्युली आम्ही आज काय येण्याचा प्रोग्राम म्हणजे मी दादर मठातूनच आले आणि शनिवारची एक भजन सेवा घेतली आणि म्हटलं चला आज पळसधरीला जाऊया. तिथे स्वामींचा मठ आहे असं बरेच दिवस ऐकिवत होतो. मग स्वामींची आम्हाला बरीच प्रचिती आहे. स्वामींनी आमची बरीच संकटं पण खूप दूर केलीत आणि महाराजांनी आम्हाला सेवेत लावून घेतलं. त्यामुळे या मठातही येण्याचं आम्हाला भाग्य मिळालं आणि स्वामींच्या सेवेत राहिल्यापासून आम्हाला खूप छान प्रचिती येते. प्रत्येक व्यक्तीला महाराज असा मार्ग दाखवतात, चांगल्या मार्गाने नेतात आणि आपलं सर्वांचं कल्याण व्हावं म्हणून सर्वांनी हा भक्ती मार्ग नक्कीच निवडावा.
स्वामींच्या मंदिराला कोणीही आल्यानंतर त्यांना असं वाटतंय की म्हणजे मंदिरात स्वामींच्या आल्यानंतर खूप प्रश्न असतात यायच्या पहिला, पण आल्यानंतर असं वाटतं की काही म्हणजे प्रश्न राहतच नाही आहे. स्वामीच्या मंदिर म्हणजे स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर सगळ्या त्या प्रश्नांचं उत्तर आपणच आपल्याला भेटतात.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आम्ही अचानक ठरवलं, आम्हाला म्हणजे काहीच माहिती नव्हतं की इकडे यायचं म्हणून, पण देवाने चांगली बुद्धी दिली आणि आम्ही इथे या मठामध्ये आलेलो आहे आणि आम्हाला शांतता वाटली आणि सहकुटुंब आम्ही आलेलो आहे. मुलगा मुलगी, माझी सूनबाई, बायको मुलगा, आम्ही सर्व कुटुंब आलेलो आहोत आणि आम्हाला फार आवडलं आणि त्यांची आम्ही प्रार्थना करतो, आम्हाला सर्वांना सुखात राहावं, आमचे काही विघ्न असेल त्यांनी दूर करू, आमच्या पाठीशी उभं राहावं, ही आमची इच्छा आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
बरोबर 12 वाजता सुंदर अशी आरती होते. आरतीने मठामध्ये सर्व स्वामी भक्त स्वामीमय होऊन जातात.
जय देवा जय देवा जय जय अवधूता स्वामी अवधूता अगंत लीला स्वामी त्रिमूर्ती दत्ता जय देव जय देव.
रत्नकेशरधारी वैकुंठी चरणी कुंडल शोभे मस्तक माळा, शरणागत दूर होता भय पडले चारा, तुमचे दास चरणी सेवा सोहळा. जय देवा जय देवा जय जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अनंत लीला स्वामी त्रिभुवने दत्ता. जय देव जय देव मानव रूपी काया यतिसे आम्हास, अक्कलकोटी केला यतिलेश्वरवास.
जय देवा जय देवा जय जय अवधूता ओ स्वामी अवधूता, अनंत लीला स्वामी त्रिभुवने दत्ता. जय देव जय देव. हरिकृतांगण होती न कंठ डोळ्यात पाविन रूप तुझे, जय आलिंगन आनंद पूजन भावे काळे काळे रामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिका.
आरती झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून स्वामी भक्तांना महाप्रसाद देण्यात येतो. हा महाप्रसाद गुरुवारी आणि रविवारी स्वामी भक्तांसाठी मठातर्फे देण्यात येतो. बहुसंख्य स्वामी भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. मठातील स्वामी सेवकांनी आणि मठाच्या व्यवस्थापनाने आयोजन उत्तम केले होते. महाप्रसादाचे वाटपही योग्य नियोजनबद्ध होते.
मी श्री स्वामी पळसदरी येथे श्री स्वामी समर्थ मठांचं दर्शन घेतलंय. अतिशय प्रसन्न वाटत आहे आणि इथलं नियोजन, भक्त भाविकांची जे सोय केलेली की अतिशय सुंदर, योग्यरित्या केली. मी आज पहिल्यांदा मठात आलेली आहे. पण माझा योग कधीच नव्हता ना मठात यायचा. इच्छा भरपूर होती पण योग येत होता, पण तो आज योग झालाय आणि मला फार आनंद होतोय मठात आल्यामुळे. माझी फारच इच्छा होती यायची, पण देव बोलून घेत नाही ना. देवाने मला आज बोलवून घेतले. आज मी इथे आलेली, वरस विनायकला आलेली, इथे मला योग आला म्हणून मी आज इथे की मला फार आनंद होतोय. आणि आज मी तुझ्याबरोबर मला महाप्रसाद पण भेटलाय म्हणून मला फार खुश वाटते.
भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतल्यानंतर स्वतः ताट धुवून परत वाटप करण्यासाठी देत होते. अशा या पळसदरी येथील श्री स्वामी समर्थांचे दर्शन आणि मठातील सुंदर असे नियोजन होते. आपणही या पळसदरी स्वामींच्या मठाला नक्की भेट द्या.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.